अख्खी मुंबई ज्याच्या जीवावर चालते ना, तो म्हणजे बटाटा वडा. आणि तो वडा खायची मजा काय वेगळीच. मुंबईला कुठेही जावा, बटाटा वडा हा फेमसच आणि चव प्रत्येकाची भन्नाटच. तर मग हा वडा बनतो कसा नेमका, याची खऱ्या ट्रिक आपल्याला माहीत नसतात. तर आज मी तुम्हाला बटाटा वडा कसा बनवायचा हे ट्रिकसह सांगणार आहे. नेमकं बटाटा वड्यामध्ये काय घातलं जातं, त्याची एवढी टेस्ट का अप्रतिम आहे आणि मुंबईकरांचा एवढा फेमस बटाटे वडा का आहे, तर ते सर्व आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही पाहू शकाल, भाजी वड्याच्या कोटिंगला अगदी व्यवस्थित अशी चिकटलेली आहे आणि मस्त असा वडा छान असा फुगलेला आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बॉम्बेचा वडा कसा बनवायचा याची रेसिपी पाहतोय. इथे मी 7 ते 8 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये अर्धा तांब्या इतकं पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये हे बटाटे घातलेले आहेत. बटाटे अगदी मोठेही नाहीत आणि अगदी छोटेही नाहीत, मध्यम आकाराचे घेतलेले आहेत. आता बटाटे शिजवताना नेहमी अर्धा चमचा इतकं मीठ घालायचं आहे. मिठामुळे काय होतं, बटाट्यांना छान टेस्ट येते. आता आपले 4 शिट्ट्या काढून होत आहेत, तोपर्यंत साहित्य पाहूया. इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रकचा एक तुकडा, हिरव्या मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर, पुदिना, धने घेतलेत 1 चमचा, 1 चमचा जिरा आणि 1 चमचा मोहरी. आता हे प्रमाण परफेक्ट लक्षातच ठेवायचं. आता लसूण पाकळ्या मी इथे 15 ते 20, हिरव्या मिरच्या 5 ते 6, त्यानंतर जिरा आणि धने 1-1 चमचा. आता हे पाणी न टाकता असं भरडसर वाटून घ्यायचं आहे. आता आपण वड्याचं बॅटर करायचं आहे. आता इथं मी जवळपास 2 वाट्या इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. आता थोडं थोडं पाणी टाकून छान हे बॅटर फेटून घ्यायचं आहे बघा. आता हे बॅटर करताना एकाच साईडने चमचा फिरवायचा आहे आणि हे अशा प्रकारे इतकं पातळसर असं छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं हे बाजूला ठेवून द्यायचे. आता आपल्या कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या झाल्यात. छान मी बटाट्याचे साल देखील काढून घेतलेले आहेत. आता बटाटे थोडे गरमच आहेत, तर मी चाकूच्या साहाय्याने ह्याच्या फोडी करून घेतल्यात. आता फोडी ह्याच्यासाठी करून घ्यायच्या आहेत, नंतर भाजी बनवल्यानंतर कसं स्मॅश करायचा बटाटा तो मी सांगणार आहे. तर प्रत्येक स्टेपमध्ये सिक्रेट आहे, व्यवस्थित व्हिडिओ तुम्ही बघा. आता एका कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे, 1 चमचाभर तेल. त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, थोडंसं जिरं घातलेलं आहे. आता हे छान जिरं मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता हा तोडून टाकायचा किंवा चाकूने एक भाग अशी चीर मारून टाकायचा आहे. सगळा कढीपत्ता एकदम घ्यायचा आणि चाकूने एक कट मारायचा. त्यानंतर आपण हे मगाशी वाटलेलं वाटण त्यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे. बघा हा, ही परतताना गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही, त्याला करपवायचं नाही अजिबात. आता इथे मी थोडीशी हळद पावडर घातली. हळद पावडर जास्तही घालायची नाही, नाहीतर बटाट्याची भाजी कडू लागू शकते. आता हे परतून झाल्यानंतर हे आपण जे बटाटे चिरलेले होते ते घालायचे आहेत. आता ही भाजी छान अशी परतून घ्यायची, तसेच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मस्तपैकी ही भाजी परतून घेऊयात. आता जशी जशी भाजी परतणार तसे तसे बटाटे स्मॅश करत जायचे आणि जेव्हा आपण कढईत बटाटे घालतो तेव्हा गॅस बंद करायचा आणि व्यवस्थित हे छान असं एकजीव करून घ्यायचे. हा बघा, उलथण्याच्या साहाय्याने असं छान स्मॅश करून घ्यायचं आहे आपण. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला पुदिना घालायचा आहे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची मस्त. आता छान हे पण एकजीव करून घ्यायचं आणि उलथण्याच्या साहाय्याने जेवढं स्मॅश करता येईल तेवढं करून घ्यायचं. तर असं करण्याचं कारण भाजीमध्ये छान तो आपण जो मसाला बनवलेला तो मुरला जातो. वडा खाताना दाताखाली बटाटा आला तर खूपच सुंदर लागतो, म्हणून पूर्ण स्मॅश अशी भाजी करायची नाही. आता तेल आपण तापायला ठेवलेलं आहे, ह्याचे वडे वळवून घेऊयात. आता बघा कसा एकजीव मस्त असा बटाटा झालेला आहे आणि हाताला अजिबात तेल लागलेलं नाही, म्हणजे भाजी देखील आपली तेलकट झालेली नाही. तुम्ही पाहू शकाल भाजीचा जो घट्टपणा, एकजीवपणा, परफेक्ट अशी भाजी झालेली आहे. अगदी मुंबईला बॉम्बे वडा मिळतो तशी. तर अशा प्रकारे नक्की करायचं आहे आणि प्रत्येक ट्रिक फॉलो करायची आहे. आता तुम्हाला जर चपटे बटाटे वडे हवे असतील तर चपटे करा किंवा गोल पाहिजे असतील तर गोल करा. आता इतके वडे आपले तयार झालेले आहेत. आता हे 15 ते 20 मिनिटासाठी जे आपण बॅटर बाजूला ठेवलेलं त्याच्यामध्ये आता खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि छानपैकी पुन्हा फेटून घ्यायचं आहे. आता इथे मी पाव चमच्याला थोडासा जास्त खायचा सोडा घेतलेला आहे आणि त्याच्यावर 2 ते 3 थेंबभर असं पाणी घालायचं आहे. छान असं बॅटर एकजीव करून घ्यायचं आहे. आता सोडा टाकल्यानंतर एकाच साईडने फिरवून घ्यायचं आणि छान असं बॅटर फेटून घ्यायचं आहे. सोडा टाकल्यानंतर 1-2 मिनटं तरी हे बॅटर छान फेटून घ्यायचं आहे. आता आपलं बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण वडा टाकूयात आणि छानपैकी दोन्ही साईडला कोटिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने देखील करू शकता. तेल आपलं छान असं कडकडीत तापलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण एक एक करून वडे सोडायचे आहेत. आता बाजूला जी शेव पडते त्याची काही काळजी करू नका, त्या शेवपासून देखील अप्रतिम चटणी तयार होते. आपल्याला जी वड्याबरोबर लालसर चटणी दिली जाते ती आपण ह्या कडेला जी शेव पडते ना त्याच्यापासून करणार आहोत.
आता वडे तळताना सुरुवातीला गॅस स्लोच ठेवायचा आहे, नंतर मीडियम गॅसवर छान असे वडे तळून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण वडे टाकणार तेव्हा तेल छान असं थोडंसं कडकडीत तापलेलं पाहिजे, कारण वडे छान असे लगेच फुलले जातात. आता तुम्ही पाहू शकाल आपण दुसऱ्या साईडने पलटून देखील वडे छान तळून घेणार आहोत. आणि अजून एक ट्रिक सांगायची म्हटलं तर जेव्हा आपण मिरच्या तळतो तेव्हा मिरच्या वडे काढून झाल्यानंतर कधीच तळायच्या नाही. जेव्हा आपण वडे टाकलेले असतात तेव्हाच मिरच्या देखील टाकून तळून घ्यायच्या. त्याचं असं कारण का वड्यांना छान असा तो मिरच्यांचा तिखटपणा येतो, त्यामुळे जेव्हा आपले वडे तळत आलेले असतात तेव्हा मिरच्या टाकून देखील आपण मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या, त्यामुळे वड्यांना खूप छान टेस्ट येते. जर तुम्ही भजी करत असाल तरी पण ही स्टेप फॉलो करायची. भजी तळत आले की मिरच्या टाकून छान असे मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या तळलेल्या मिरच्या आपण पहिल्यांदा बाजूला काढूयात आणि मिरच्या काढल्या काढल्या त्याच्यावर आपण मीठ टाकायचं आहे, त्यामुळे मिरच्यांना छान टेस्ट येते. आता हे छान तळलेले वडे आपण तेल नितळून काढायचे आहेत. अजिबात वड्यांमध्ये तेल राहणार नाहीत, इतकी परफेक्ट रेसिपी आहे ही. आता छान आपले वडे तळून झालेले आहेत. आता थोडीशी आपण ह्यामध्ये शेव पाडून घेणार आहोत, ती ह्याच्यासाठी की आता वड्यांची चटणी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे, तेही अगदी ट्रिकनुसार. आता मस्तपैकी हे छान शेव आपण तळून घ्यायची आहे कुरकुरीत. जेवढी कुरकुरीत तळताल तेवढी छान चटणी होते. आता तळून झाल्यानंतर ही शेव काढून घ्यायची आहे आणि पुन्हा दुसऱ्या बॅचमध्ये आता आपण वडे तळायला टाकणार आहोत. हे दुसऱ्या बॅचमधले वडे तळून होईपर्यंत आपली चटणी तयार होतीये. आता चटणीसाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ह्या शेवचा चुरा घालायचा आहे आणि चुरा छान कुस्करून घाला जर मोठी शेव पडली असेल तर. त्यानंतर लसूण टाकायचा आहे थोडासा, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. त्यानंतर थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक नाही करायचं, असं थोडंसं भरडसर छान असं वाटून घ्यायचं आहे. मस्त आपली वडापावची चटणी देखील तयार झालेली आहे आणि मस्त असे वडे देखील तळून झालेले आहेत. तर मी तुम्हाला पूर्ण ट्रिकसह वडापाव कसा बनवायचा ते सांगितलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं ह्याच्यात पुदिन्याची पानं आणि ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे. ह्या दोन गोष्टी टाकायच्याच वड्यामध्ये. आता आपण चटणी लावून घेऊयात मस्त पावाला, खूपच सुंदर चटणी. तुम्ही जो कर्जतचा वडापाव जर बघितला असाल तर त्याच्याबरोबर ही चटणी दिली जाते. अगदी फेमस चटणी आहे ही मुंबईची. तर मग कसा वाटला वडापाव तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा जर वडा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. Thank you.